PNB बँकेला 11,400 कोटींचा चुना लावून पलायन केलेल्या नीरव मोदीनं कर्ज फेडण्याची असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे बँकांची झोप उडाली आहे, तर ईडी आणि सीबीआय समोर नवं आव्हान उभं टाकलंय. मात्र तुमच्या आमच्या काही हजार रुपयांच्या कर्ज वसुलीसाठी तगादा लावणाऱ्या बँका nirav modi आणि विक्रम कोठारी प्रकरणात का झोपल्या होत्या का, असा सवाल सर्वसामान्य खातेदारांना पडणं स्वाभाविक आहे.
विजय मल्ल्या 9,000 कोटी बुडवून पळाला. नीरव मोदीनं 11,400 कोटींचा चुना लावला. विक्रम कोठारीचा 3,700 कोटींचा घोटाळा. गरीब शेतकऱ्याला काही हजार रुपयांचं कर्ज फेडता आलं नाही तर बँका धडाधड नोटिसा पाठवतात. कर्ज फेडण्याची ऐपत नसल्यामुळं हतबल शेतकरी मृत्यूला कवटाळतात. मात्र विजय मल्ल्या आणि nirav modi सारखे दगाबाज देशभरातल्या प्रमुख बँकांना हजारो कोटींचा चुना लावून परदेशात ऐशो आरामाचं जीवन जगतायत. 11,500 कोटींच्या PNB घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार नीरव मोदीनं तर एक छदामही न देण्याची अप्रत्यक्ष धमकी दिल्याचं समजतंय. पंजाब नॅशनल बँकेने कर्जाबाबत गुप्तता पाळली नाही, त्यामुळे ते फेडण्याचे मार्ग माझ्यासाठी बंद झालेत. माझ्या पत्नीचा आणि मामाचा या प्रकरणाशी काडीचाही संबंध नाही, त्यांच्यावर चुकीचे आरोप लावण्यात आलेत. अशा आशयाचं पत्र धाडल्यामुळं PNB बँकेच्या अधिकाऱ्यांची झोप उडाली आहे. PNB बँकेतला घोटाळा उघडकीस आल्यानंतर सीबीआय आणि ईडीनं देशभरात छापेमारी सुरू केली आहे. नीरव मोदीनं केलेल्या फसवणुकीच्या धक्क्यातून सावरत नाही तोच लिखो इंडिया की नई पहचान असं म्हणणाऱ्या रोटोमॅकच्या विक्रम कोठारीनं दुसरा धक्का दिला. कोठारींवर जवळपास 3,700 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप असून त्यांच्या विरोधात सीबीआयनं गुन्हा दाखल केला. कोठारीनं घेतलेली कर्ज बुडीत निघाल्यानं 7 ते 8 बँकांचं दिवाळं निघालंय. nirav modi आणि विक्रम कोठारीच्या प्रतापामुळं विरोधकांबरोबरच स्वपक्षीयांनी देखील मोदी सरकारवर टीकास्त्र डागलंय. विद्यार्थ्यांच्या परीक्षेवर 2 तास बोलणारे नरेंद्र मोदी PNB घोटाळ्यावर 2 मिनिटं का बोलत नाहीत असा सवाल काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी उपस्थित केला. तर नरेंद्र मोदी स्वतःला चौकीदार ए वतन का म्हणून घेतात याचा अर्थ अद्याप मला कळाला नव्हता. काँग्रेसला 60 वर्षे दिली, आम्हाला फक्त 60 महिने द्या असं मोदी म्हणायचे. आता मला या सिक्रेट मेसेजचा अर्थ कळाला. बल्ले बल्ले जिओ PNB जय हिंद अशा खोचक शब्दात शत्रुघ्न सिन्हा यांनी मोदींना टोला हाणलाय.
या सगळ्या घोटाळ्यांसाठी विजय मल्ल्या, nirav modi आणि विक्रम कोठारी जेवढे जबाबदार आहेत त्याहून जास्त जबाबदार बँकेचे अधिकारी देखील आहेत. आपण पै पै करून मोठ्या विश्वासानं राष्ट्रीयकृत बँकेत आपल्या आयुष्यभराची जमापुंजी जमा करतो. मात्र विजय मल्ल्या, nirav modi आणि विक्रम कोठारी सारखे दगाबाज त्यावर डल्ला मारत असतील तर बँकेची विश्वासार्हता ढासळायला वेळ लागणार नाही. Bureau report, news18 Lokmat, Mumbai.